हा जीवनक्रम समजून घेताना बघूयात की ज्या कुटुंबात त्यांचा जन्म झाला होता ते कुटुंब म्हणजे त्यांची बाल्यावस्था. आता पहिले बालक विवेकानंदाच्या पुढच्या एक दोन स्लाइड्स मधनं आपण वेगवेगळ्या अवस्थांमधनं विवेकानंद समजून घेऊया की विवेकानंद त्यांचं ट्रान्सफॉर्मेशन कसं झालंय. स्वामी विवेकानंद नरेंद्रनाथ दत्त यांचा जन्म बारा जानेवारी. शिक्षण अतिशय हुशार, फिलॉसॉफीमध्ये, वेदांतामध्ये, सगळ्याच विषयांमध्ये, इतिहासामध्ये प्रचंड रुची असणारी ही व्यक्ती. आणि त्याचबरोबरीने लहानपणापासून अध्यात्माची आवड, म्हणजे अध्यात्म का करायचं. आजची मुलं म्हणजे मी बऱ्याचदा अनुभव घेतो की आमच्या लहानपणी आमचे आई वडील आम्हाला सांगायचे की कोणीतरी आलाय आणि त्याला नमस्कार कर, आम्ही लगेच करायचो. आमच्या मुलांना आम्ही सांगितलं की विचारतात का करायचं, ते कुठे रोज येतात आमच्याकडे. ही मुलं आता चौकस झालेली आहेत, तितकेच चौकस तेही एकोणीसाव्या शतकामध्ये होते. आणि प्रत्येक गोष्टीला का हे मात्र प्रश्न विचारायचे की हे का करायचं, अमुक एक पूजा करायची तर ती का करायची, अमुक एक गोष्ट करायची तर ती का करायची. म्हणजे का हा त्यांचा इतका प्रबळ होत गेला आणि त्यांच्यातला सायंटिफिक पर्सन हा सातत्याने बाहेर येत गेला. आपण मस्तीखोर विवेकानंद पण बघणं गरजेचं आहे. म्हणजे बऱ्याच जणांना असं वाटतं की तात्विक आणि अमुक तमुक हुशार विद्यार्थी, हो हुशार तर ते होतेच, तात्विक तर ते होतेच, पण मस्तीखोर होते का तर खरंच होते. कारण बऱ्याच मुलांना असं वाटतं की मी मस्ती करतो म्हणजे माझ्यातला विवेकानंद होणं फार कठीण आहे. बरं, यांची मस्ती जरा बघूयात. लहानपणी विवेकानंद त्यांच्या बहिणींशी जे मस्ती करायचे, छेडछाड करायचे, घरामधलं वातावरण खूपच मी म्हणेन शालीन होतं, बरंचसं सोवळं ओवळं पाळणं हे सगळं त्या घरामध्ये चालायचं. आणि हे विवेकानंद जेव्हा बहिणींशी मस्ती करायचे आणि बहिणी जेव्हा त्यांच्या मागे लागायच्या की आता याला पकडून सोडायचंय, आणि त्याच वेळेला विवेकानंद अशा ठिकाणी जाऊन बसायचे की त्या जागेला म्हणजे चिखल म्हणू आपण, एखादा उकिरडा म्हणू आपण, तिकडे जाऊन ते बसायचे आणि स्वतःच्या अंगाला तो सगळा चिखल किंवा ती घाण फासून बसायचे. कारण बहिणींना हे शिकवलं गेलं होतं की अशा ठिकाणी जाऊन हात लावला की विटाळ होतो आणि तो विटाळ झाला पाहिजे नाही पाहिजे म्हणून मी त्याला हात लावणार नाही. पण विवेकानंद म्हणायचे मी जाऊन बसतो तिकडे आणि बघतो खरंच विटाळ होतो का. म्हणजे पुन्हा एकदा शिकणं काय आहे तर मी ते चेक करून बघेन की त्याने मला प्रॉब्लेम होतोय का, आणि त्यांना जाणवलं की असं काहीच होत नाहीये. तर असा हा मस्तीखोर मुलगा पुढे घडत गेला. आणि <clears throat> त्यांची आई बऱ्याचदा असं म्हणायची, भुवनेश्वरी देवी, की मी शंकराची इतकी आराधना केली, शंकराची प्रचंड आराधना करायच्या, आणि त्या म्हणायच्या की मला हवाय शिव आणि शिवाचा अवतार म्हणून हा जन्माला आलाय घरामध्ये. पण विवेकानंदांची मस्तीच इतकी होती की विवेकानंदांकडे बघून त्या म्हणायच्या मी मागितलेला शिव आणि तू मला पाठवलं शिवाचं भूत. ते शिवाचं भूत त्यांच्या समोर यायचं नेहमी. हाच छोटा नरेंद्र हा झाडावर उलट लटकणं, त्याच्यानंतर नौकानयन करणं, तलवारबाजी करणं, छानसं क्रिकेट खेळणं, कुस्ती करणं, म्हणजे बॉक्सिंगचं प्राइज पण त्यांनी त्यांच्या इन्स्टिट्यूटला पहिलं प्राइज मिळवून देणारी व्यक्ती पण तीच, कुस्तीचं प्राइज मिळवून देणारी व्यक्ती पण तीच, नौकानयनात पण तरबेज तोच, झाडावर उलट लटकू नये तिकडे बागुल बुवा असतो असं कोणीतरी सांगायचं. तसं आपल्याला शाळेत पण कॉलेजमध्ये पण आपले सर ऑन डेस्क सांगतात हे करू नको म्हणून, आणि आपण आपल्या मित्राला हळूच सांगतो काही नाही होत रे, ते पण तसेच होते.
ते पण तसंच सांगायचे, काही नाही होत रे, मी त्या झाडाला इतके दिवस लटकतोय, मला नाही कुठे अजून बाबुलबुवा दिसला, मला नाही अजून ब्रह्मराक्षस दिसला, तुला कुठून दिसणार आहे? आणि त्यांचं कंटिन्यू चालायचं आहे सगळं. प्रत्येक गोष्टीत इक्वल मास्टरी असणारी व्यक्ती इज नरेंद्रनाथ. आणि मग एकदा नरेंद्रनाथांनी अजून एक उद्योग पण केला होता की जेव्हा त्यांचे वडील हे त्यांच्या अशील, त्यांचा एक मुसलमान अशील त्यांच्याकडे आले होते आणि ते मुसलमान अशील होते, त्यामुळे त्यांना ओढायला हुक्का लागायचा, त्यांच्यासाठी तो हुक्का ठेवलेला असायचा आणि तो हुक्का ओढत ते बसलेले बघायचे. यांना असं वाटायचं की आपण कोणाचं उष्ट खाल्लं की आपण बाटतो का, आपला धर्म बाटतो का, आणि म्हणून तो अशील निघून गेल्यानंतर उरलेला हुक्का विवेकानंदांनी ओढून बघितला होता. म्हणजे आपण मस्ती बघतोय एखाद्या मुलाची तर ती प्रचंड मस्ती, असं काहीच नाहीये की मस्ती, कारण मस्तीतनच चांगली व्यक्ती निर्माण येऊ शकते. मस्ती मुळात असावी लागते तर मस्त आयुष्य जगता येऊ शकतं. मस्तीच नसेल तर तुमच्या आयुष्याला काहीच अर्थ राहणार नाही. ती मस्ती जिवंत ठेवून आपल्याला पुढे जायचं.